नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रविवार सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे संपूर्ण महाराष्ट्रातच किती दिवस राहणार आणि पाऊस हे संपूर्ण महाराष्ट्रातील कधी उघडणार आणि आज दुपारनंतर आणि रात्रीला कोणत्या भागात पाऊस पडणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर कोकणात घाटमाथ्यावर तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून विदर्भातील इतर जिल्हे सर्वच जिल्हे तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता तर काही जिल्ह्यात झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून सोमवार आणि मंगळवारीमध्ये सुद्धा कोकणातील सर्वच जिल्हे, घाटमाथा तसेच मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता कायम राहील. मराठवाड्यातही पुढील दोन ते तीन दिवस पावसाची शक्यता कायम राहणार आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या दक्षिण छत्तीसगड आणि आजूबाजूच्या भागावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असल्यामुळे पश्चिमेकडून वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर हळूहळू कमकुवत होऊन अठरा ऑगस्ट दरम्यान पावसाचे प्रमाण थोडे कमी होणार आहे. पण एकोणीस ऑगस्टला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होत असल्यामुळे पावसाचा जोर हा एकोणीसपासून ते तेवीस ऑगस्टपर्यंत कायम राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून म्हणजेच पावसाचे प्रमाण ऑगस्टच्या तेवीस तारखेपर्यंत कायम राहणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.